खांडबारा ते शेही रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य. नवापूर तालुक्यातील खांडबारा ते शेही खड्ड्याचे साम्राज्य. ठिकठिकाणी खड्ड्यांमुळे रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. नेहमीच्या ठिकाणी लहान मोठे अपघात होतात. नवापूर तालुक्यातील खांडबारा हे गाव मुख्य आठवडी बाजार असल्यामुळे एक महत्त्वाचे गाव आहे. या गावाशी परिसरातील अनेक खेड्यापाड्यांचा नित्य संपर्क आहे. या गावाला जोडणारा खांडबारा ते शेही रस्त्याची मात्र फारच दुर्दशा झाली आहे. खांडबारा शेही हा मार्ग डोगेगाव डोकारे नवापूर सुरत धुळे महामार्गाला जोडला जातो. या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना या मार्गावरून वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या मार्गावर नेहमीच अपघात होत असतात. या रस्त्यावर वाहन चालकांना, विशेषतः मोटरसायकल स्वारांना पाठीच्या कण्यांचा त्रास होऊ लागलाय. लोकप्रतिनिधी व प्रशासन या मार्गाकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे ते मोठ्या अपघाताची वाट पाहत आहेत की काय, असा प्रश्न निर्माण होत आहे. तरी लवकरात लवकर खांडबारा शेही या मार्गावर उपाययोजना करून मार्ग सुरळीत करावा, अशी मागणी प्रवासी व नागरिक करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, प्रतिनिधी रसिक गावित.